अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पालीमधल्या बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी मागच्या 2-3 दिवसांपासून थायलंडमधल्या गणेश भक्त सध्या येत आहेत. या थायलंडच्या गणेश भक्तांसोबत इथल्या व्यावसायिक तरुण मनोज मोरे हे अस्खलितपणे थाई भाषेतनं संवाद साधतायत आणि हे पाहून सगळेजण अचंबित होत आहेत. मनोज मोरे यांनी सांगितलेलं होतं की ते मागच्या अनेक वर्षांपासून थाई भाषेचा अभ्यास करतायत, तसंच अनेक वेळा थायलंडमध्ये सुद्धा ते जाऊन आलेले आहेत आणि त्यामुळे थाई भाषा त्यांना बोलता आणि वाचताही येते. थायलंडमधल्या नागरिकांचा मास्टर बेस्ट यांचा एक ग्रुप आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 250 गणेश भक्त दरवर्षी मुंबईमध्ये गणेशोत्सवासाठी येत असतात. अनंत चतुर्दशीनंतर ते पालीला बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी आवर्जून येतात आणि मनोज मोरे यांना थाई भाषा येत असल्यामुळे ते ह्या थायलंडमधल्या गणेश भक्तांसोबत अतिशय उत्तमपणे संवाद साधतात, त्यांना विविध माहिती पुरवतात आणि सहकार्यसुद्धा करतात. थायलंडमधल्या ह्या गणेश भक्तांचा सुद्धा इथे आल्यानंतर मनोज मोरे यांच्यासोबत थाई भाषेतनं संवाद साधल्यामुळे खूप काही गोष्टी त्यांना समजतात आणि इथली संस्कृती आणि इतर बाबींबद्दल अधिक माहिती त्यांना जाणून घेता येते, त्यामुळे तेही खुश असतात. मनोज मोरे यांचे थाई भाषेतनं थायलंडमधले गणेश भक्तांसोबत संवाद साधतानाचे अनेक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवरती व्हायरल होत आहेत आणि ते बघून मनोज मोरे यांचे कुटुंबीय, मित्रमंडळी आणि इतर लोकसुद्धा अचंबित होत आहेत.
21 ยาพา ค่ะ ค่ะ ยาพา 21 modak coconut hibiscus rose 350 ลูก 350 ค่ะ 350 ไม่ได้ 150 ขอบคุณค่ะ ขอบคุณค่ะ.